मुलीसोबत पळून जाऊन लग्न केल्याचा राग मनात धरून मुलीच्या नातेवाईकांनी मुलीसोबत पळून जाऊन लग्न केल्याचा राग मनात धरून एकवीस जणांनी मुलासह त्याच्या आईला व नातेवाईकांना बेदम मारहाण केली. मारहाणीनंतर सुजाता थिटे व निशा थिटे या दोघींना शाळेच्या खोलीत कोंडून ठेवल्याची धक्कादायक घटना मोहोळ तालुक्यात घडली आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
या प्रकरणी मोहोळ पोलिसात एकवीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना सोमवारी दिनांक सात रोजी नालबंदवाडी तालुका मोहोळ येथे घडली. दरम्यान या एकवीस जणांपैकी शंकर हनुमंत गुंड, महादेव सुग्रीव गुंड, राहुल अशोक चव्हाण, रोहिदास पोपट माने, सचिन पोपट दांडगे, सज्जन हनुमंत माने व मोहन बबन गुंड या सात जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयासमोर उभे केले असता चार दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश न्यायालयाने दिला. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नालबंदवाडी येथील शरद नागनाथ थिटे वय वर्ष सव्वीस याचे गावातील एका मुलीबरोबर प्रेमसंबंध होते. त्याला मुलीकडील नातेवाईकांचा विरोध होता. या दोघांनी पळून जाऊन बाहेरगावी लग्न केले होते. ते लग्न करून सोमवारी परत गावात आले असता मुलीच्या नातेवाईकांनी तो राग मनात धरून सुजाता नागनाथ थिटे वय वर्ष पंचेचाळीस, शरद नागनाथ थिटे वय वर्ष सव्वीस, सूरज नागनाथ थिटे वय वर्ष सव्वीस, निशा सूरज शिंदे वय वर्ष बावीस या चौघांना महेश केशव माने, महेश अशोक चव्हाण, विनोद अभिमान गुंड, अश्विनी सज्जन माने, सुमन सिद्धेश्वर माने, शंकर हनुमंत गुंड, नारायण कल्याण गुंड, महादेव सुग्रीव गुंड, राहुल अशोक चव्हाण, रोहित पोपट माने, वैभव सज्जन माने, सचिन पोपट दांडगे, सज्जन हनुमंत माने, रणजित गोरख माने, समाधान प्रकाश भिसे, किरण गोरख भिसे, ऋषिकेश मारुती गुंड सर्व राहणार नालबंदवाडी यांनी बेदम मारहाण केली. या प्रकरणी शरद नागनाथ थिटे वय वर्ष सव्वीस राहणार नालबंदवाडी याने मोहोळ पोलिसात फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब कांबळे करीत आहेत.